तर माझ्या या सैनिकांमुळे होतं. अनेक सैनिक आमचे हुतात्मा होतात, युद्धामध्ये मरण पावतात आणि त्यांचा शव ज्या वेळेस येतं त्यावेळेस राष्ट्रीय भावना उत्पन्न होते आणि हजारो लाखो लोक जमतात. पण त्या सैनिकांच्या कुटुंबांचे होणारे हाल, त्या सैनिकांच्या कुटुंबाची होणारी परिस्थिती ही अत्यंत दुर्दैवी असते. सैनिकांना खोटी आश्वासनं दिली जातात, हेलपाट माजी सैनिकांना हेलपाटे घालायला होतात, ही सुद्धा गोष्ट दुर्दैवी आहे. समाजाच्या बाहेर जसे तुम्हाला लढाई करायची आहे तर समाजाच्या आत सुद्धा लढाई करावं लागेल. कारण जसं परदेशातले शत्रुराष्ट्र आपले सैनिक आहेत तसा आपल्या देशातला भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार हे सुद्धा आपले शत्रू आहेत. आणि बाहेरून जसा हल्ला थोपवता, आतून जर हल्ला झाला तर एखाद्या आजाराने जसं शरीर पोखरलं जातं तसं ह्या भ्रष्टाचारामुळं, अन्यायामुळं, अत्याचारामुळं शरीर पोखरलं जात आहे. आता आमच्या एका मित्रांनी सांगितलं की डाळिंब लावलं, बदकं लावली, बगळे लावले, पांढऱ्या बगळे लावले, पण सैनिकांचा कुठेही पुतळा लावला नाही, सैनिकांची कुठेही लावले नाही. दुर्दैवी गोष्ट आहे. मी माजी सैनिकांची आमच्या सर्वांच्या वतीनं, इंदापूरकरांच्या वतीनं माफी मागेन. आणि मी तुम्हाला युवा क्रांती प्रतिष्ठान असेल, नागरी संघर्ष समिती असेल, रोटरी क्लब असेल आणि प्रत्येक इंदापूरकर नागरिकांच्या वतीनं तुम्हाला शब्द देईन की कुठल्या संस्थेनं, कुठल्या शासनानं हे करू अथवा न करू, मी तुम्हाला शब्द देतो. आमचा विक्रम वाघमोडे म्हणून महाराष्ट्रात नावाजलेला कलाकार आहे आणि उद्याच आम्ही सर्वजण त्याच्याजवळ बंदूकधारी सैनिक याच्या प्रतिकृतीची ऑर्डर देऊ आणि नगरपालिकेला पत्र देऊन आम्ही योग्य ठिकाणची जागा मागू आणि या शहराच्या आत येत असताना तुम्हाला नक्कीच पुढल्या वर्षी बंदूकधारी सैनिकांचं चित्र दिसल आणि ही जी कमी आहे ते सुद्धा दिसल. काल एक माजी सैनिकांचा मुलगा मला भेटला होता. सर मला म्हणला, नगरपालिकेने आम्हाला आश्वासन दिलं होतं, तसा GR होता की आम्ही नगरपालिकेच्या जी घरपट्टी आकारली जाते, व्याज आकारलं जातं, त्याच्यामध्ये आम्ही सवलत देऊ. आम्ही 5-5, 6-6 वर्ष या सर्व गोष्टीची वाट पाहिली, परंतु दुर्दैवानं ही गोष्ट झाली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये मला वाईट वाटलं की त्याचा GR असताना, हे असताना आम्ही कालच त्यांच्याशी पाठपुरावा केला आणि या सुद्धा विषयावर तुमच्यासाठी जे जे प्रश्न असतील, जे जे अडचणी असतील, नुसत्या कार्यक्रमासाठी नाही, नुसत्या हार नारळासाठी आम्ही येणार नाही. आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही तुमच्यातले आहोत. आम्ही सुद्धा इथं जमिनीवर लढणारे सैनिक आहोत. सत्यासाठी, न्यायासाठी, अत्याचाराविरुद्ध, भ्रष्टाचाराविरुद्ध लढणारे सैनिक आहोत. तुम्ही आपण सर्वजण लढता आहोत.
हे ठिकाण नाही जास्त वेळ बोलायचं, पण ज्यांनी जगामध्ये सर्वश्रेष्ठ सेना अशी आपली ओळख केली ती तुमच्यासारख्या माजी सैनिकांमुळे झाली. जगामध्ये भारत देशाकडे कोण डोळं वर करून पाहू शकत नाही, ते तुमच्यासारख्या सैनिकांमुळे पाहू शकत नाही. या सैनिकांबद्दल आदर आहे, या सैनिकांबद्दल आत्मीयता आहे आणि तुम्हा सर्वांना आम्ही सुयश चिंतितो, तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य चिंतितो. जन्म आणि मृत्यू प्रत्येकाला असतो. मृत्यू कसा यावा? मृत्यू वाघासारखा यावा, मृत्यू लढताना यावा, मृत्यू रणांगणावर यावा, तो खरा मृत्यू. आणि त्या मृत्यूला सुद्धा हरवणारे तुम्ही सैनिक आहात, त्या मृत्यूला परत पाठवणारे सैनिक आहात. तुमच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे, तुमच्याबद्दल आम्हाला स्वाभिमान आहे. आम्हाला निश्चित माहित आहे की आम्ही आमच्या घरामध्ये जर सुरक्षित आहोत, आम्ही आमच्या घरामध्ये निश्चिंत आहोत, हे तुमच्यामुळं आहोत, तुमच्या सारख्यामुळं आहोत. निश्चितपणे या देशाचं हजारो लाखो वर्षाचं चंद्र सूर्य असेपर्यंत स्वातंत्र्य तुमच्यामुळं अबाधित राहील. भविष्यात निर्माण होणारा सैनिक ही तुमची प्रेरणा घेऊन निर्माण होईल अशी अपेक्षा करतो. तुम्ही बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद ताटे सर, आपण खूप छान मार्गदर्शन केलं. या माळुंकर साहेब, आपण प्लीज थोडक्यात आपलं मत व्यक्त करायचे.
कारगील विजय दिनानिमित्त आज या नगरपालिकेच्या पटांगणामध्ये हा विजय दिन साजरा करण्याकरता जमलेले या तालुक्याचे सर्व सुपुत्र, माजी सैनिक, ज्यांनी हा सर्व परिवार एकत्र केला, असे आमचे मेजर गवळी, मारकड सर आणि त्यांचे काम करणारे सर्व कमिटी मेंबर, आमच्या युवा क्रांती प्रतिष्ठानचे सन्माननीय अध्यक्ष प्रशांत शेताप, आमचे सहकारी मित्र Tate sir, rotary club of इंदापूरचे अध्यक्ष मोरेश्वरजी कोकरे, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष आझादमाम पटेल आणि व्यासपीठावरती उपस्थित सर्व सन्माननीय आणि समोर बसले सर्व माझे मित्रपरिवार आणि पत्रकार बंधू मित्रांनो, सर्वप्रथम मी युवा क्रांती प्रतिष्ठान, रोटरी क्लब इंदापूर आणि इंदापूर शहरातल्या सर्व नागरिकांच्या वतीने 1999 साली कारगिल युद्धामध्ये जे जवान शहीद झाले त्या सर्व जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या युद्धामध्ये ज्या ज्या जवानांनी आपलं रक्त सांडवलं आणि रक्त सांडवून आज जे आपल्यासमोर थांबलेत अशाही सर्व जवानांना आम्ही त्यांचा सन्मानपूर्वक त्यांना दंडवत करतो. खरं तर आतापर्यंत बऱ्याच वक्त्यांनी याबद्दल भाषण केली, आमच्या मेजर गवळींनी बऱ्याच गोष्टी स्पष्टपणे मांडल्या आणि ह्या मांडणे गरजेचं होतं आणि यातून बऱ्याच गोष्टी आपल्यासमोर आल्या आणि ह्या गोष्टी ऐकत असताना आम्हाला काही गोष्टी खेद वाटतो की आम्ही बऱ्याच गोष्टी करू शकलो नाही आणि हा करण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि करणार पण आहे. तर मेजर गवळी साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो की आपण मध्ये चर्चा केल्याप्रमाणे की आपण तहसील ऑफिस समोर स्तंभ उभारायचा हा विषय मांडला होता, पण तो विषय पुढे नेत असताना आतापर्यंत आपण तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील यांना मी बरेचदा भेटलो आणि त्यांना विचारणा केली हे का होत नाही, पण त्याला कलेक्टर लेवलला जे परवानगी घ्यावं लागतात आणि त्या परवानगी घेण्याकरता खूप वेळ लागणार आहे असं त्या सर्वांचं मत पडलं, म्हणून तो आपला विषय अजून पेंडिंग पडलेला आहे. दुसरी गोष्ट, आपण सैनिक चौक उभारण्याबाबत आता विषय मांडला तर आता ताटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण ह्या इंदापूर शहरामध्ये आपण नगरपालिकेच्या वतीने सैनिक चौक नक्कीच उभा करू आणि त्याची कार्यवाही तुम्हाला पुढच्या वर्षी ह्या कार्यक्रमाच्या अगोदर नक्कीच सैनिक चौक बघायला मिळेल अशी तुम्हाला मी ग्वाही देतो. त्याचप्रमाणे माजी सैनिकांसाठी एक चांगलं सभागृह असावं, स्वतःची एक जागा असावी, त्याकरता मी एक विनंती करतो आपल्या कमिटीला की आपण नगरपालिकेच्या ज्या ओपन स्पेस असतात लेआउटमधल्या त्या जागा आपल्याला मिळू शकतात, तर आपण एक रुपया एक अर्ज तयार करून माझ्याकडे द्यावा, आपण त्या जागा मागणीसाठी तो प्रयत्न करू आणि आपल्या नगरपालिकेतर्फे हा एखादा सुसज्ज हॉल बांधून देण्याचा नक्की प्रयत्न करू अशी आपल्याला विनंती करतो. आज सगळा हा कार्यक्रम करत असताना आमचे सागर चव्हाण इथे येऊन बोलले. खरंच मी दररोज त्या ग्राउंडवर असतो, दररोज त्या ग्राउंडवर पाहतो, 100-125 मुलं पहाटे 5 वाजता येतात आणि चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करतात आणि सागरसारखी मुलं त्यांचा चांगला अभ्यास घेतात, त्यांना शिकवतात आणि चांगल्या प्रकारे ट्रेनिंग देतात आणि त्यांचं डिवोशन जे आहे, सागरचं डिवोशन जे आहे, मी आता ऐकलं, मी त्याला दररोज भेटतो, फक्त हाय हॅलो इतकं होतं किंवा चौकशी होते, पण डिटेल्स कधी बोललो गेलो नाही. पण सागरसारखं काम करणारा जर चांगला लीडर असेल तर नक्कीच चांगली मुलं पुढे येतील आणि पोलीस दलामध्ये किंवा इतर ठिकाणी त्यांचं चांगलं कार्य होईल. अशा सागरला आपण कधीही सहकार्य करू, अडचण असेल तर नक्कीच त्यामध्ये आपण पुढे येऊन जाऊ अशी मी ग्वाही देतो. आणि आज उशीर खूप झाला आहे, त्यामुळं मी ह्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर गफूरभाई सय्यद, राष्ट्रादर्श सेवा संघटक, महाराष्ट्र राज्य यांनी 2 मिनिटांमध्ये आपलं व्यक्त व्यक्त करावं.
धन्यवाद. सर्वप्रथम या कारगिल विजय दिनाच्या बद्दल मी या कारगिल युद्धामध्ये शहीद झालेले भारत मातेचे सुपुत्र त्यांच्या प्रती निस्सीम अशी श्रद्धा बाळगून त्यांना विनम्र असं अभिवादन करतो, त्यांचं स्मरण करतो. आणि या ठिकाणी बऱ्याच वक्त्यांनी उहापोह केल्याप्रमाणे गर्दीचा उल्लेख झाला, परंतु मी आपल्या सर्व भारत मातेच्या सुपुत्रांना एक अगदी प्रामाणिकपणे आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास एक गोष्ट आणून देऊ इच्छितो की निश्चितच इथं गर्दी नाही, परंतु इथं जे बी आहेत ते दर्दी आहेत. त्यामुळं हिंदी है हम वतन है, हिंदोस्तां हमारा असं म्हणणारी एकमेव मंडळी. आणि मित्रांनो, या ठिकाणी जाणीवपूर्वक या गोष्टींचा उल्लेख करताना मला, कारण या ठिकाणी संभाजी महाराजांचा उल्लेख झाला, या ठिकाणी अगदी मारकड सरांनी कारगिल युद्धाची पार्श्वभूमी अगदी शाळेत एखादा शिक्षक ज्या पद्धतीने आपल्याला समजून सांगतो आणि त्या गोष्टीचा संपूर्ण लेखाजोखा त्यांनी मांडला. त्यानंतर गवळी मेजर यांनी त्याला दुजोरा दिला. असे वेगवेगळे विषय झाले. आणि यामध्ये मी आपणाला एकच गोष्ट जगद्गुरु तुकोबाराय यांनी आपल्या अभंगातून जी मांडलेली आहे, पायिका वाचून नव्हे कधी सुख, प्रजांमध्ये दुःख न सरे पीडा. आणि त्यातच पुढे जाऊन कवी प्रदीप यांनी जी मांडणी केली त्यामध्ये जब देश में थी दिवाली वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में वो झेल रहे थे गोली. आणि या दोन गोष्टीचा तारतम्य अगदी म्हणजे मर्यादित वेळ आहे आणि मर्यादित वेळेमध्ये त्यात मला सुरुवातीलाच ताटे सर आणि माळुंजकर साहेब हे बोलल्यानंतर मला बोलायला उठवलं, त्यामुळे एकतर मी बोलणार आहे का नाही हे माहीत नव्हतं आणि बोलल्यानंतर परत या दिग्गजांच्या नंतर मज पामराने काय मांडावं आपल्या पुढे अशा पद्धतीची परिस्थिती माझी झाली आहे. त्यामुळे मी सरते शेवटी एकच सांगेल की जगद्गुरु तुकोबाराय यांनी या पायिकाच्या अभंगातून, कारण एका महाराजांचा उल्लेख झाला की ते पायिकाची मांडणी आपल्या ह्याच्यातून करतात, कारण ही कीर्तन परंपरा आणि ही संप्रदायाची परंपरा म्हणजे याता याती धर्म नाही विष्णुदास अशा पद्धतीचा जगद्गुरु तुकोबाराय ज्यावेळी आपल्याला सांगतात, या गोष्टी माझ्यासारख्या राष्ट्रसेवा दलात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला याही दिवशी सांगाव्याशा वाटतात, कारण एका बाजूला आपण सीमा सुरक्षित आहे त्या फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आहेत, परंतु सीमेच्या आत जी जात आणि धर्माच्या नावाखाली आम्ही धुडगूस घातलाय आणि या देशाची अखंडता आम्ही जी मोडकळीस आणलेली आहे, त्यामुळे इथल्या राजकीय व्यवस्थेला अगदी जाब विचारावा असं वाटतो की या ठिकाणची ही मोडकळलेली व्यवस्था ही बांधण्यासाठी अगदी 350 वर्षापूर्वी जगद्गुरु तुकोबारायांनी प्रयत्न केला होता. त्यानंतरच्या इथं स्वराज्याची निर्मिती व्हावी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार आणि तोच विचार शाहू फुले आंबेडकर आणि या चळवळीतला तो विचार पुरोगामी महाराष्ट्राला, अगदी महाराष्ट्राचा विचार देशाला दिशा दाखवणारा हा विचार आहे. आणि तो विचार आपण या विजय दिनाच्या निमित्तानं आपण संकल्प करूया की तोच विचार आपण पुढे घेऊन जाऊया आणि प्रामाणिकपणे आपण त्याच विचारावर राहूया. आणि म्हणून शेवटी या पाईकाच्याच अभंगामधला जे शेवटचं चरण आहे की तुका म्हणे एका क्षणाचा करार पाईका पार सुख भोगे. धन्यवाद. मला दिलेली आपल्या संधीबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो. Thank you.
यानंतर इंदापूर येथील सामाजिक कार्यकर्ते रोडापापा यांनी आपल्या संघटनेसाठी साऊंड सिस्टीमची सप्रेम भेट म्हणून दिलेली आहे. मी तात्यांना विनंती करत आहे की आपण ती साऊंड सिस्टीम घ्यावी.
मित्रांनो, ज्यांच्या सुपीक कल्पनेतून हा इतका चांगला आणि सुंदर कार्यक्रम या ठिकाणी या कार्यक्रमात आपल्याला सहभाग घेता आला, याचा हिस्सा होता आलं, ते रोटरी क्लबचे अध्यक्ष आणि युवा क्रांतीचे अध्यक्ष, कृपया त्या दोघांचा यथोचित असा सन्मान आपण निश्चितपणे केला पाहिजे. कारण ही माळ गुंफण्याची त्यांची जी पद्धत आहे आणि ही जी गुंफण ते खूप चांगल्या पद्धतीने करतात, त्यामुळे त्या दोघांनाही मी विनंती करतो की कृपया त्यांनी समोर यावं आणि मान्यवरांना, त्यामध्ये जयंत नायकुडे सर, ताटे सर, माळुंकर साहेब आणि सन्माननीय मारकर सर यांना विनंती करेल की या दोघांना आपण सन्मानित करावं आणि एकदा जोरदार टाळ्या या दोघांसाठी वाजवावं. या ठिकाणी रमेश आबा या ठिकाणी उपस्थित, कृपया आबांनी समोर यावं. रमेश आबा शिंदे, आबा या.
यानंतर
आयसी कापड देताय तुम्ही.
धोत्रे साहेबाला पुढे या, या धोत्रे साहेब या पुढे.
यानंतर आता कार्यक्रम अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. दुपारचे 12 वाजलेले आहेत. मी दादांना विनंती करत आहे की दादांनी आभार प्रदर्शन करावं. त्यानंतर याच ठिकाणी राष्ट्रगीत होईल. राष्ट्रगीतानंतर सर्वांची चहा नाश्ता पाणी सोय केलेली आहे. कृपया सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद. दादा, प्लीज आपण आभार मानावे.
आभार मानण्यापूर्वी थोडंसं बोलण्याचा हक्क आणि अधिकार मला नक्कीच आहे. जगाच्या इतिहासातील सर्वात अवघड अशी युद्धभूमी, लढल्या गेलेल्या लढाईतील सर्वात अवघड अशी लढाई, -69 डिग्री टेम्परेचर, 60 फुटाची बर्फाची चादर, ज्या ठिकाणी जगणं, जिवंत राहणं हीच सर्वात मोठी लढाई, स्वतःचं अस्तित्व टिकवणं ही सर्वात मोठी लढाई. अशा ठिकाणी भारतमातेच्या सुपुत्रांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन पाकिस्तानी सैन्याने जे मुजाहिदीनच्या रूपात या ठिकाणी आले होते त्यांचा हल्ला परतवून त्यांना यमसदनी लावलं. ही कारगिलची लढाई. या कारगिलच्या योद्ध्यांना 2011 पासून निरंतर युवा क्रांती प्रतिष्ठान असेल आणि बाकीच्या ज्या समस्वयी संघटना असतील, जैन माझी संघटना असतील, आपण श्रद्धांजलीचे कार्यक्रम घेतो. पूर्व अटॅक झाला त्यावेळेस श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण घेतला. उरीचा सर्जिकल स्ट्राईक झाल्यानंतर आपण विजय रॅलीचं आयोजन केलं. या ठिकाणी याच ठिकाणाहून या सर्व भारतमातेच्या सुपुत्रांना फेटे बांधून हलगीच्या तालात आपण इंदापुरातून साखर वाटून हा विजय रॅली या ठिकाणी संपन्न केली. मित्रांनो, का करायचा हा सन्मान, कशासाठी करायचा हा? ही एक प्रेरणा आहे तुम्हा आम्हाला सर्वांना, ज्यांच्या जीवावर, ज्यांच्या भरोशावर आपण आपल्या घरात आपलं कुटुंब, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत असतो. तो सैनिक आपल्या प्राणाची आहुती देतो.
खूप प्रकारचे दान असतात, रक्तदान असतं, अन्नदान असतं, वस्त्रदान असतं, पण सर्वात श्रेष्ठ असं बलिदान असतं, प्राणाचं बलिदान. आणि ते बलिदान देणारे तुम्ही सर्व मान्यवर भारत मातेचे सुपुत्र. मी काल फेसबुकला एक पोस्ट टाकली की 100 जिवंत सिंह उद्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील आणि हे सर्व नरसिंह नरकेसरी तुम्ही सर्वजण आहात. तुमचा सन्मान करायला भेटणं हे आमच्यासाठी सन्मानाचं आहे. म्हणतात की एखाद्याच्या कपाळाला चंदन लावलं तर आपली बोटं सुगंधित होतात. समाजात वावरत असताना आमच्याकडं सैनिकाचा मित्र म्हणून आमच्याकडं सुद्धा आदराने बघितलं जातं. गवळी मेजर असतील, बाळे मेजर असतील, पवार मेजर असतील, तुम्ही सर्वजण, मला आठवतं की पहिल्या कार्यक्रमाला त्यांचा एक शब्द होता, गावातला, तालुक्यातला, जिल्ह्यातला कुठलाही गुंड असू दे, नेता असू दे, जर तुमच्या केसाला कोणी हात लावेल तर हा सैनिक त्या ठिकाणी तुमच्यासाठी उभा असेल. मित्रांनो, रक्ताची नाती खूप असतात, पण धर्माची, देशाची नाती आहे. माझे Shinde major, Pawar major, Galande major हे कुठेही भेटू द्या, अतिशय आनंदाने भेटतात, गळ्याला मिठी मारतात, इतका आनंद वाटतो. माझा बाप, माझा चुलता, माझा भाऊ जो माझा हक्काचा आहे, माझा धर्माचा आहे, तो माझ्यासाठी आहे. कुणाकडून काही देणं नसतं, घेणं नसतं, कुणाकडून आपुलकी आपल्याला यांच्याकडून मिळते आणि हीच आपुलकी मिळवण्यासाठी आयुष्यभर तुमच्या सेवेत, या देशाच्या सेवेत अतिशय चांगलं काम करण्याचे युवा क्रांती प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, मायमाऊलीच्या सर्व कार्यकर्त्या, या सर्वजण या ठिकाणी आपण कटिबद्ध राहूया. आभार प्रदर्शनामध्ये मी सर्वप्रथम आभार मानेल, मी जय हिंद नर्सिंग स्कूलच्या या मुलींचा आभार मानतो. मी नायकवडे सरांना विनंती केली की मला या 25व्या वर्धापन दिनानिमित्त किंवा या रजत महोत्सवी कार्यक्रमानिमित्त मला यांचं औक्षण करायचं आहे. माता भगिनींना आवाहन केलं. आमच्या सायरा भाभी असेल, मंद्रे मॅडम असतील, भोर मॅडम असतील, आमच्या शेख मॅडम असतील, सुनीस मॅडम असतील, या जय इन्स्टिट्यूटच्या गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या मुली असतील, या या ठिकाणी औक्षणासाठी उभ्या राहिल्या. तुमचा औक्षण करतानाचा जो आनंद यांच्या चेहऱ्यावर होता, आमच्या चेहऱ्यावर होता, तो लाख मोलाचा होता. आम्ही सिव्हिलियन्स, मी इथं आल्यानंतर विनंती केली की इथं फक्त जे कोणी आर्मीचे असतील, जे अधिकारी असतील, जे वीर माता असतील, वीर पत्नी असतील, ते पुढच्या रांगेत असतील आणि जे सिव्हिलियन्स असतील, जे सैनिकावर प्रेम करतील ते पाठीमागे असतील. माझ्या विनंतीचा तुम्ही सर्वजणांनी सन्मान केला. आपण त्यांना येताना त्यांच्यावर पुष्पहाराचं पुष्पवर्षाव केला.
हे कुठेतरी आपण एक उतराई आहे, आपण आपलं एक कर्तव्य करतोय. आता बरेच सैनिकांनी खंत व्यक्त केली, कारण माझा कार्यकर्ता किंवा युवा क्रांतीचा कार्यकर्ता, माझे जे मित्र असतील, ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आम्हाला सैनिक भेटेल त्या त्यावेळेस आम्ही आदराने म्हणतात की नतमस्तक व्हावी अशी खूप सारी कमी मस्तकं राहिली आहेत, त्यापैकीच तुम्ही आहात. तुम्हाला बघितल्यानंतर कुणीही असू द्या, आदराने नतमस्तकच होईल. मी या कारगील विजय दिनाच्या निमित्ताने हे आमचं 14वं वर्ष आहे. 14व्या वर्षी आम्ही या सैनिकांबरोबर हा आनंद व्यक्त करतोय, तुमच्याबरोबर आहोत. परमेश्वर कृपेने 50वं वर्ष सुद्धा आम्हाला तुमच्या सर्वांच्या, आमच्या मगर मेजर पण त्यात असावेत, आमचे बाळे मेजर असावेत, गलांडे मेजर असावेत, यांच्या सर्वांच्या उपस्थित आम्हाला 50चा सुवर्ण महोत्सवी या ठिकाणी करायचा आहे आणि परमेश्वर आपल्याला साथ देईल. माझ्याबरोबर आमचे रोटरी क्लबचे अध्यक्ष मोरेश्वर कोकरे आहेत, आझाद मामा पटेल आहेत, माळुंजकर साहेब आहेत, जे ED आहेत, डायरेक्टर आहेत. मी मोरेश्वर कोकरेंना विनंती केली की आपल्यांना या 25व्या वर्षानिमित्त यांना सन्मानपत्र किंवा एक छोटीशी ट्रॉफी द्यायची आहे. 2 मिनिटात त्या मित्रांनी अतिशय आनंदात याला होकार दिला. आपलं कुठलंही काम असू द्या, आमचे रमुआबा फेटे बांधायला तत्पर असतात. मागच्या वीर रॅलीच्या वेळी ज्यावेळेस आपल्याला प्रत्येक सैनिकाला फेटे बांधायचे होते, माळुंजकर साहेबांनी हसतमुखाने सगळे फेटे आपल्याकडून दिले. साहेब, मी मोकळा आहे, फाटक्या खिशाचा पण नेटक्या काळजाचा आहे. आमच्याकडे संपत्ती नाही आहे, पण दानशूर व्यक्तित्व आहे. आता तुम्ही बघितलं, धरमचंद लोढांनी म्युझिक सिस्टम दिली. हे सगळी चांगली माणसं, एक सुजन सज्जन सामर्थ्य बरोबर घेऊन आपण या ठिकाणी काम करतो आणि हे काम असंच अखंडित चालू राहील. यानंतर सर्वांनी उभं राहायचंय आणि राष्ट्रगीताने आपण या कार्यक्रमाचा शेवट करणार आहोत आणि नंतर प्रत्येकासाठी नाश्त्याची आणि चहा पाण्याची सोय केलेली आहे, त्याचा आपण आस्वाद घ्यायचा आहे.
प्रॉप सावधान, एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उचल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे.
जय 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 हे.
भारत माता की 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 वंदे वंदे वंदे. कारगिल दिवसचा विजय असो, कारगिल दिवसचा विजय असो. अमर जवान, शहीद जवान, शहीद जवान, शहीद जवान. Thank you. जय हिंद. चला नाश्ता.
सर्व माजी सैनिकांना विनंती की आपण एक ग्रुप फोटो काढायचा आहे. सर्वच माजी सैनिकांनी या ठिकाणी समोर यायचं.
फोटो काढला जाईल.
सगळे.